नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. ही प्रश्नोत्तरे चालू घडामोडी या विषयावर आधारित आहे. जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. कोणत्या देशातील मार्से शहरात भारताच्या वकिलातीचे उद्घाटन करण्यात आले आहे? ऑप्शन आहे एक फ्रान्स, दोन रशिया, तीन युक्रेन, चार इराण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक फ्रान्स. फ्रान्स देशातील मार्से शहरात भारताच्या वकिलातीचे उद्घाटन करण्यात आले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारी देशांच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपले ऑप्शन आहे एक चौऱ्याण्णव, दोन शहाण्णव, तीन त्र्याण्णव, चार नव्वद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन शहाण्णव. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारी देशांच्या यादीत भारत शहाण्णव्या क्रमांकावर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात सर्वाधिक कमी भ्रष्टाचार झाला आहे? तर ऑप्शन आहे एक फिनलंड, दोन डेन्मार्क, तीन ऑस्ट्रेलिया, चार पेरू. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन डेन्मार्क. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये डेन्मार्क देशात सर्वात कमी भ्रष्टाचार झाला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारातील भारताचा स्कोर किती आहे? ऑप्शन आहे एक चौतीस, दोन सदोतीस, तीन एकोणचाळीस, चार अडोतीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अडोतीस. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारातील भारताचा स्कोर अडोतीसवा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे.
ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये एकशे ऐंशी देशांच्या कोणत्या देशात सर्वाधिक भ्रष्टाचार झाला आहे? ऑप्शन आहे एक दक्षिण सुदान, दोन येमेन, तीन व्हेनेझुएला, चार सोमालिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दक्षिण सुदान. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये एकशे ऐंशी देशांच्या दक्षिण सुदान या देशात सर्वाधिक भ्रष्टाचार झाला आहे. आता पुढचा प्रश्न, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भ्रष्टाचारातील भारताचा स्कोर किती होता? ऑप्शन आहे एक पस्तीस, दोन एकोणचाळीस, तीन तेहतीस, चार सदोतीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणचाळीस. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भ्रष्टाचारातील भारताचा स्कोर एकोणचाळीस इतका होता. आता यानंतरचा पुढील प्रश्न, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारातील सर्वाधिक डेन्मार्क देशाचा किती स्कोर आहे? ऑप्शन आहे एक पंच्याऐंशी, दोन अठ्ठ्याऐंशी, तीन नव्वद, चार सत्याऐंशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नव्वद. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारातील सर्वाधिक डेन्मार्क देशाचा नव्वदवा स्कोर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील प्रौढ व्यक्ती सर्वात श्रीमंत आहेत? ऑप्शन आहे एक फ्रान्स, दोन स्वित्झर्लंड, तीन चीन, चार अमेरिका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड देशातील प्रौढ व्यक्ती सर्वात श्रीमंत आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, आशियाई बॅडमिंटन मिश्र अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात सुरू झाली आहे? ऑप्शन आहे एक नेपाळ, दोन चीन, तीन मलेशिया, चार श्रीलंका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चीन. आशियाई बॅडमिंटन मिश्र अजिंक्यपद स्पर्धा चीन या देशात सुरू झाली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, I C C champion trophy स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कोणत्या माजी भारतीय खेळाडूची ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहे एक युवराज सिंग, दोन शिखर धवन, तीन गौतम गंभीर, चार वीरेंद्र सेहवाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन शिखर धवन. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, आगामी I C C champion trophy स्पर्धेसाठी कोणत्या देशाचा माजी खेळाडू टीम साउदीची ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहे एक पाकिस्तान, दोन न्यूझीलंड, तीन भारत, चार ऑस्ट्रेलिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन न्यूझीलंड. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, इंग्लंड संघाविरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? ऑप्शन आहे एक के एल राहुल, दोन हार्दिक पंड्या, तीन विराट कोहली, चार रोहित शर्मा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन विराट कोहली. इंग्लंड संघाविरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा विराट कोहली हा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू शुभमन गिलने सर्वात कमी पन्नास डावात किती शतके झळकावण्याचा विक्रम केला आहे? ऑप्शन आहे एक सात, दोन नऊ, तीन पाच, चार आठ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सात. भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू शुभमन गिलने सर्वात कमी डावात सात शतके झळकवण्याचा विक्रम केला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या संघाविरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा विराट कोहली पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? ऑप्शन आहे एक पाकिस्तान, दोन इंग्लंड, तीन दक्षिण आफ्रिका, चार वेस्ट इंडीज. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड. इंग्लंड देशाच्या संघाविरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा विराट कोहली पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू शुभमन गिलने सर्वात कमी डावात सात शतके झळकवण्याचा कोणाचा विक्रम मोडला आहे? ऑप्शन आहे एक शिखर धवन, दोन गौतम गंभीर, तीन युवराज सिंग, चार वीरेंद्र सेहवाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शिखर धवन. भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू शुभमन गिलने सर्वात कमी डावात सात शतके झळकवण्याचा शिखर धवनचा विक्रम मोडला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न. अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या जान्हवी जाधवने कोणत्या खेळात सुवर्णपदकाची हॅट्रिक केली आहे? ऑप्शन आहे एक उंच उडी, दोन लांब उडी, तीन मल्लखांब, चार नेमबाजी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मल्लखांब. अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या जान्हवी जाधवने मल्लखांब या खेळात सुवर्णपदकाची हॅट्रिक केली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न. अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या जान्हवी जाधवने मल्लखांब खेळात कोणत्या पदकाची हॅट्रिक केली आहे? ऑप्शन आहे एक कांस्यपदक, दोन सुवर्णपदक, तीन कोणतेही नाही, चार रौप्य पदक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सुवर्णपदक. अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या जान्हवी जाधवने मल्लखांब खेळात सुवर्णपदकाची हॅट्रिक केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे. आशियातील सर्वात मोठा ए आय महोत्सव कोठे होणार आहे? ऑप्शन आहे एक मुंबई, दोन कोलकाता, तीन चेन्नई, चार नवी दिल्ली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई. आशियातील सर्वात मोठा ए आय महोत्सव मुंबई येथे होणार आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे. प्रथम ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम दोन हजार सत्तावीसमध्ये कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन आहे एक न्यूयॉर्क, दोन नवी दिल्ली, तीन रियाद, चार पॅरिस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रियाद. प्रथम ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स दोन हजार सत्तावीस रियाद येथे आयोजित करण्यात येणार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे.
अटल भूजल योजनेचा कालावधी कधीपर्यंत वाढवण्यात आला आहे? ऑप्शन आहे एक दोन हजार अठ्ठावीस, दोन दोन हजार सत्तावीस, तीन दोन हजार एकोणतीस, चार दोन हजार सव्वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार अठ्ठावीस. अटल भूजल योजनेचा कालावधी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत वाढवण्यात आला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.